ना श्री स्वामी समर्थ. कलियुगात किंवा बऱ्याच लोकांना शत्रूचा इतका त्रास आहे की ह्या शत्रूचा त्रास काढून अगदी जीवनाला सुद्धा कंटाळलेले लोक आहेत. आजूबाजूला कुणी ना कुणीतरी शत्रू आहे, कुणी ना कुणीतरी आपल्या संसारात काड्या खुपसतं. असं प्रत्येकाच्या जीवनात कुणी ना कुणीतरी शत्रू असेल आणि असेलच. तर बघा, ह्या शत्रूचा आज आपल्याला एका उपायाने नाश करायचा आहे. तो शत्रू कधीही पुन्हा आपल्या वाटेला जाणार नाही. त्याची बुद्धी नक्कीच ह्या उपायाने नष्ट होणार आहे. जो आपल्याला त्रास देण्याची बुद्धी त्याची होती ती बुद्धी त्याची कमी होईल, नष्ट होईल, आपल्याला त्रास पुन्हा तो देणार नाही. त्यासाठी आजचा महत्वाचा उपाय. तत्पूर्वी ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल जे मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे, शंभर टक्के प्युअर आहे. ज्यांचे केस अकाळी पांढरे झालेले आहेत, खूप केस गळतात किंवा तुटतात अशा सर्व लोकांसाठी, आणि ज्यांच्या डोक्यात खूप सारी खाज येते, डॅन्ड्रफ झालेला आहे, त्यांना सर्वांसाठी उपयुक्त असा हा तेल आहे. ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपवर येऊन नक्कीच नंबरवर हाय करा आणि ह्या तेलाच्या पूर्ण माहिती जाणून घ्या. तर मी व्हॉट्सअपचा नंबर डिस्क्रिप्शनला सुद्धा देते आणि स्क्रीनवर सुद्धा जमला तर नक्कीच देते. त्याचबरोबर नंबर सांगते, nine one four five three nine three five four one, nine one four five three nine three five four one हा नंबर व्हॉट्सअपचा आहे. नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता ह्या नंबरवर आणि ह्या तेलाच्या पूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. तर बघा, आपल्याला शत्रूचा नाश कसा करायचा आहे हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी जोपर्यंत शत्रूचा तुम्हाला त्रास कमी होत नाही, नष्ट होत नाही त्रास, तोपर्यंत प्रत्येक शनिवारी हा उपाय करायचा आहे. काय करायचंय सांगते का? हा उपाय प्रत्येक शनिवारीच करायचा आहे, कितीही शनिवार करू शकता. तर बघा, आपल्याला डाव्या अंगावर म्हणजे डाव्या पायावर, आपल्या डाव्या साईडची जी बॉडी आहे डाव्या पायावर आपल्याला शत्रूचा, जर का तुम्हाला शत्रू तुमच्या जीवनात कोण आहे, कुणापासून तुम्हाला त्रास होणार आहे होतो, किंवा एखादी व्यक्ती आहे किंवा तुम्हाला माहितीच नाही पण शत्रूचा त्रास हा मात्र तुम्हाला होतो, तुम्हाला त्या शत्रूचं नाव माहिती नाही, नाव माहिती असेल तर डाव्या पायावर त्या शत्रूचा नाव लिहायचं आहे, लाल पेनानं हा नाव लिहायचा आहे. आणि त्यानंतर जर का तुम्हाला नाव माहिती असेल नाव लिहा, नाव नसेल माहिती तर शत्रू असं लिहा, परंतु डाव्या पायावर लाल पेनानं लिहा. व्हिडिओ व्यवस्थित ऐकून घ्या, पुन्हा पुन्हा त्याच कमेंट करू नका. आणि हो, प्रत्येक कमेंटच्या खाली आम्हाला उत्तर देणं शक्य होत नाही, त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ ऐका आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. लाल पेनानं डाव्या पायावर आपल्याला त्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. नाव माहिती असेल तर नाव लिहा, नाव नसेल माहिती तर शत्रू लिहा. त्यानंतर पूर्ण दिवसातनं अगदी चार पाच वेळेला आपला जो डावा पाय ज्याच्यावर आपण नाव लिहिलेलं आहे तो चार पाच वेळेला दिवसभरातनं एक वेळेला उपाय करत असाल तर पाच वेळेला पाय असा जमिनीवर आपटायचा.
पाच वेळेला पाय जमिनीवर आपटायचा. शत्रूचा जो ज्या ना पायावर नाव लिहिले डाव्या पायावर तोच पाय पाच वेळेला आपटायचा. असं दिवसभर तुम्ही चार पाच वेळेला तरी हा उपाय करा. कळला तुम्हाला व्हिडिओ? चार पाच वेळेला तरी हा उपाय करा आणि बघा तुम्हाला शनिवारीच करायचा आहे, कितीही शनिवार केला तरीही चालेल. हळूहळू तुम्हाला त्रास देणाऱ्या शत्रूची जी बुद्धी आहे त्रास देण्याची ती कमी होईल आणि काही दिवसातनं शत्रू त्रास देण्यासाठी तयार होणार नाही. त्यालाच असं वाटेल की आपण का त्रास देतो, त्याची बुद्धी पूर्ण स्थिर होईल, त्रास देण्यासाठी तो तयार होणार नाही. त्याची बुद्धी शत्रुत्वाकडून जी आहे, शत्रुत्व करण्यासाठी त्याची बुद्धी जी चालते ती मित्रत्व करण्यासाठी बुद्धी चालेल, तो तुमच्याशी मैत्री करायला येईल. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तो उपाय तुम्हाला दिवसभरातून चार पाच वेळेला करायचा आहे. नाव एकदाच लिहायचं आहे, पाय पाच वेळा आपटायचा आहे, असं चार पाच वेळेला दिवसभरातून करायचं आहे. प्रत्येक शनिवारी करायचं आहे. श्रावणाचा शनिवारपासून केला किंवा त्याच्यानंतरचा जो पण कुठला शनिवार असेल त्या शनिवारपासून केला तरीही चालेल. तुमच्या शत्रूचा तुम्हाला जो त्रास आहे तो त्रास नक्कीच कमी होईल आणि तुम्ही पुन्हा नव्याने व्यवस्थितपणे आपल्या जीवनात जगायला सुरुवात कराल. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तेलाची ऑर्डर असेल तर नक्कीच व्हॉट्सअप.